माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या चर्चांना आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवसांपासून मनसे आणि ShivSena ठाकरे गटाकडून युती संदर्भामध्ये सकारात्मक वक्तव्य येत आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंचं मनोमिलन होणार अशी अटकळ मांडली जात आहे. त्यातच याविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. युतीबाबत अद्यापही उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये थेट चर्चा झालेली नाही. नातेवाईकांच्या माध्यमामधून दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत. मनपा निवडणुकीआधी दोन्ही भावांमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं समजतंय. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्ही पक्षातील नेतेही सकारात्मक असल्याचा पाहायला मिळत आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांनी सुरू केलेल्या प्रयत्नांवर आता ठाकरेंच्या ShivSena नेत्या आणि नेत्यांनीही सकारात्मकता प्रतिक्रिया ज्या आहेत त्या दिल्या आहेत. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत युतीसंदर्भामध्ये सूचक वक्तव्य केल्यानंतर त्याला उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यानंतर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनीही सकारात्मक वक्तव्य करत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा कायम ठेवली. त्यातच 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी युतीसंदर्भात मोठं भाष्य केलंय. उद्धव यांचं वक्तव्य म्हणजे ShivSena ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचा स्पष्ट संकेत असल्याचं मानलं जात आहे. राज ठाकरेंनी पहिली टाळी दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. ज्युनियर ठाकरे, आदित्य आणि अमितही या युतीसाठी सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पुढचं पाऊल कोण टाकणार अशी चर्चा असतानाच ठाकरेंच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतल्याची चर्चा आहे. आता या मनोमिलनामध्ये त्यांना कितपत यश येतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. दोन्ही बंधूंकडून युतीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आता ठाकरेंचे मामा चंद्रकांत वैद्य यांनी लवकरच गोड बातमी मिळणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे लवकरच उद्धव आणि राज ठाकरेंची युती होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. गेली अनेक वर्ष राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं चंदू मामा यांनी म्हटलंय.